मोतीबाग नाका ते मोसम पूल, मोतीबाग नाका ते रामसेतू पूल या रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मालेगाव महानगरपालिका आयुक्त रवींद्र जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. मोतीबाग नाका ते मोसम पूल, मोतीबाग नाका ते रामसेतू येथील रस्त्यांचे काँक्रिटीकरण काम पूर्ण झाले आहे. या भागातील रहदारी मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे काकाणी शाळा, तक्षशिला शाळा व कॉलेजचे विद्यार्थी यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मात्र या ठिकाणी गतिरोधक नसल्याने वाहने भरधाव वेगाने चालवतात. त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे 27 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी गतिरोधक बसविण्यात यावा व पुढील काळात होणारा अनर्थ टाळावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे मोतीबाग नाका येथे रास्ता रोको करण्याचा इशारा युवा जिल्हा अध्यक्ष किरण मगरे, जिल्हा सचिव राजीव धिवरे, शहर अध्यक्ष कैलास लोहार, सिद्धार्थ उशिरे व पदाधिकारी यांनी दिला आहे.
वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से परिवहन अधिकारी साहब को एक निवेदन दिया है हमने। मोतीबाग नाका तो मौसम पुल, मोतीबाग नाका तो राम सेतु पुल, जो नया रोड बना है, कंक्रीटकरण रोड बनाया गया है, लेकिन रोड बनाने के बाद स्पीड ब्रेकर लगाए नहीं गए, जिससे काकाणी विद्यालय, वर्धमान स्कूल, उसके बाद में त्रिशला स्कूल, वहाँ के स्टूडेंट, छोटे छोटे बच्चे, बालवाड़ी से लेके तो 12वीं तक के बच्चे उसी रोड से आना जाना उनका पैदल, और वाहन इतनी तेज़ी से आते हैं कि एकाधे की अपघात होने का पूरी तरह खतरा है। इसीलिए हमने साहब को निवेदन दिया है यहाँ पे कि वो जल्द से जल्द ब्रेकर लगाए वहाँ पे, अन्यथा वंचित बहुजन आघाड़ी 27 तारीख के बाद रास्ता रोको आंदोलन करेगी।
जय भीम. आज वंचित बहुजन आघाडी नाशिक पूर्व, मालेगाव तालुका व मालेगाव शहर यांच्यातर्फे माननीय आयुक्त मालेगाव महानगरपालिका यांना निवेदन देण्यात आले. निवेदनाचा आशय असा की आत्ताच मागील 2-2.5 महिन्यापूर्वी मोतीबा नाका मोसम पूल, मोतीबा नाका ते रामसेतू या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात आलेले आहे आणि त्या भागातून कलेक्टर पट्टा, सोयगाव या भागातून काही विद्यार्थ्यांची आवक आहे, जावक आहे.
मोतीबाग नाका येथे मोसम पूल ते रामसेतूपर्यंत जे काँक्रिटीकरण झालेलं आहे, खरं तर मोतीबाग नाका हा बाहेरून येणाऱ्या, जसं मुंबई हायवे किंवा पुणे हायवेच्या साईडने सर्व गाड्या व वाहतूक ही शहरात घुसणारं एक प्रवेशस्थळ आहे. ह्या ठिकाणी 3 ते 4 शाळा जे लहान बालवर्गातील मुलं सकाळची व दुपारच्या शिफ्टमध्ये जाय करत असताना तिथे किरकोळ स्वरूपाचे असे ॲक्सिडेंट होतच आहेत आणि त्याचं पर्यवसान मोठ्या अपघातात होऊ नये यासाठी आमचे नाशिक पूर्वचे जिल्हा अध्यक्ष कपिल भाऊ आयरे यांच्या नेतृत्वाखाली व शहर अध्यक्ष कैलास लोहार, तालुका अध्यक्ष शशी पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागे एक निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची आजही दखल घेतल्या गेलेली नाही आणि त्यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना आता निवेदन देऊन त्यांच्याकडनं आश्वासन घेतलं आहे आणि त्यांनी सांगितलं का तुमचं जी समस्या आहे ती खरोखर बरोबर आहे आणि आम्ही लवकरात लवकर त्याचा पाठपुरावा करून तुम्हाला स्पीड ब्रेकर हे करून देऊ. जय भीम, जय शिवराय.